Konkan 24 news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
जिल्हा प्रशासनातर्फे पूरग्रस्तांच्या मदतीसाठी 12 केंद्र स्थापन. पुरामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे अंतिम टप्प्यात. पुणे. गुरुवारी पुणे शहर आणि परिसरात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक नागरिकांच्या घरात पुराचे पाणी शिरून त्यांची कागदपत्रे वाहून गेली असल्याने त्यांना नवीन कागदपत्रे तयार करून देण्यासाठी जिल्हा प्रशासनातर्फे 12 ठिकाणी मदत केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. पुरामुळे काही नागरिकांचे आधार कार्ड, विविध प्रकारचे दाखले आदी कागदपत्रे खराब झाली किंवा पुराच्या पाण्यात वाहून गेली, अशा नागरिकांना या विशेष केंद्राद्वारे त्वरित दाखले तयार करून देण्यात येणार आहेत. नागरिकांकडून माहिती घेऊन हे दाखले तयार करण्यात येतील. त्यासाठी स्वतंत्र कर्मचाऱ्यांची नियुक्ती देखील करण्यात आली आहे. डॉक्टर राजेंद्र प्रसाद शाळा बोपोडी, कंटोन्मेंट कार्यालय खडकी, महात्मा ज्योतिबा फुले शाळा ताडीवाला रोड, परुळेकर शाळा येरवडा, बुद्ध विहार समाज मंदिर मंगळवार पेठ, बारणे शाळा मंगळवार पेठ, कलमाडी शाळा मंगळवार पेठ, अनुसुयाबाई खिल्लारे शाळा एरंडवणे, आंबेडकर शाळा पाटील इस्टेट, तपोधाम सोसायटी वारजे, एकतानगर वडगाव बुद्रुक, इंदिरानगर उत्तमनगर वडगाव शेरी या ठिकाणी नागरिकांना नवीन कागदपत्रे देण्यासाठी आवश्यक मदत करण्यात येईल आणि जागेवरच आवश्यक दाखले देखील देण्यात येतील. पुरामुळे झालेल्या नुकसानींचे पंचनामे अंतिम टप्प्यात. पुराचे पाणी घरात शिरून झालेल्या नुकसानीचे पंचनामे दिवसभर सुरू होते. त्यासाठी स्वतंत्र पथके नियुक्त करण्यात आली होती. पिंपरी चिंचवड शहरात 2500, पुणे शहरात 2200 आणि हवेली तालुक्यात 900 पंचनामे असे एकूण 5600 पंचनामे पूर्ण करण्यात आले. रविवारी सकाळपर्यंत उर्वरित पंचनाम्यांचे काम पूर्ण करून शासनाकडे मदतीसाठी प्रस्ताव पाठवण्यात येणार आहे. तर जिल्ह्यातील धोकादायक पर्यटन स्थळांवर पुढील आदेशापर्यंत बंदी. जिल्ह्यातील काही भागात अजूनही पाऊस सुरू असल्याने आणि शनिवारी नारंगी तसेच पुढील दिवसात पिवळा इशारा असल्याने पुढील आदेश येईपर्यंत जिल्ह्यातील धोकादायक पर्यटन स्थळांवर बंदी राहील, असे प्रशासनातर्फे कळवण्यात आले आहे. नागरिकांनी धोकादायक ठिकाणी पर्यटनासाठी जाऊ नये, असे आवाहनही प्रशासनामार्फत करण्यात आले आहे. डॉक्टर सुहास दिवसे, जिल्हाधिकारी पुणे. नागरिकांना लवकरात लवकर मदत देण्याचा प्रशासनाचा प्रयत्न आहे. त्यांना दैनंदिन कामात अडचण होऊ नये यासाठी तात्काळ आवश्यक दाखले देण्यासाठी स्वतंत्र मदत केंद्र स्थापित करण्यात आली आहेत. पूरग्रस्तांना सर्व सुविधा देण्याच्या सूचना कर्मचाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. पंचनाम्याचे काम 80% पूर्ण झाले असून रविवार सकाळपर्यंत हे काम पूर्ण करण्यात येईल.
आज आपण उरणमध्ये ही घटना घडलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
आपल्या.